Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सालाबादप्रमाणे जत तालुक्यातील वळसंग गावात श्री हनुमान मंदिरात अखंड हरिणाम सप्ताह सोहळा सुरू करण्यात आला आहे. रविवार दिनांक 6 एप्रिलपासून सुरू झालेल्या या सप्ताह काळात दैनंदिन सकाळची काकड आरती, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, सायंकाळी हरिपाठ कीर्तन, सुश्राव्य बँड वादन आणि रात्री पंचक्रोशीतील गावांचे भजन असा दिनक्रम असून 7 दिवस अखंड हरिनामाचा जयघोष होणार असल्याने परिसरात भक्तिमय वातावरण आहे. सप्ताहानिमित्त मंदिरात आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या काळात मंदिरात पहाटे 5 वाजता काकड आरती, संत तुकाराम गाथा भजन, ज्ञानेश्वरी पारायण असते. दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ व 7 ते 9 विविध कार्यक्रम, 9 ते 11 या वेळेत विविध कीर्तन कार्यक्रम साजरे होतात. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी शनिवार दिनांक 12 रोजी भारुड व दिनांक 13 रोजी काल्याचे कीर्तन होणार आहे. या दिवशी गावकरी एकत्र येऊन हनुमान जन्मोत्सव साजरा करतात. यावेळीही संत मंडळी वेशभूषा करतात व महिला भाविक फुगड्या खेळात दंग होऊन आनंद उत्सव साजरा करतात. तसेच वळसंग संयुक्त आदर्श ग्रुपच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही श्री रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.